संत ताजुद्दीन बाबा यांचा जन्मोत्सव सोहळा निमित्त भव्य महाप्रसाद बांबुवन नगरी नागपूर येथे आयोजित करण्यात आले या कार्यक्रमात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आमदार विधान परिषद कृपाळजी तुमाने आमदार दक्षिण नागपूर मोहनजी मते माजी आमदार टेकचंद सावरकर नगरसेवक पिंटू झलके उपस्थित होते या कार्यक्रमाचे आयोजन समाजसेवक अंकुश मेश्राम माजी सरपंच नरेंद्र नांदूरकर यांनी केले माझं नाव अंकुश मेश्राम आहे मी आता वर्षी हा माझा दहावं वर्ष आहे मी दहा सतत दहा दहा वर्षापर्यंत मी आता प्रोग्राम घेत आहे अनेक ठिकाणी आणि म्हणजे आज इथे आज नगरीमध्ये घेतला आहे मागच्या वर्षी दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी म्हणजे हर वर्षी मी जागा चेंज करून ताजदिम बाबाचा जन्म जन्मदिवस म्हणत राहत आपण समाजसेवक आहे आणि कार्यक्रमाचे आयोजक पण आहे समाजसेवक सेवकच्या नाते नात्याने ना आपण इथल्या जनतेला काय आभार करू इच्छितो हे सांगेल का, का तुमच्या ज्याही समस्या आहे त्या तुमच्या समस्या तुमच्यापर्ते नको ठेवा त्या समोर आणा आमच्यापर्यंत पोचू द्या आम्ही त्यांना त्यांच्याबद्दल निवारण करू मोठ्या नेत्यांपर्यंत पोहोचू आमची जरी न नसेल ऐकत तरी पण आपण त्याची आम्ही प्रयत्न करू आज मोठे मोठी मंडळी इथे त्या कार्यक्रमाला येणार आहे संत ताजुद्दीन बाबा जन्मोत्सव कमिटीद्वारे काय कार्यक्रमाचं आयोजन काय काय आणखी सामोर राहील आधी तर आम्ही संत बाबाच्या जन्मदिवसानिमित्त महाप्रसाद घेण्याचे ठरवले होते पण म्हणजे इतके वर्ष पाहता इथले स्थानिक आमदार वगैरे यांचं इतके वर्ष निवडून आले त्यांना कधी सत्कार सन्मान देण्यात आला नाही आहे गोनी सीम बहादुरामध्ये मी पहिल्यांदा त्यांच्या सर्व बघून मी पहिल्यांदा त्यांच्या ऑर्गनाईज करून सगळं स्थापन केलं आहे प्रोग्रामला यश मिळावं हेच माझी प्रार्थना आहे या कार्यक्रमाला जनतेला काय संदेश नाही <स्थाथ> माझे ते संदेश राहील तर तुम्ही जे दबून राहता कोणाच्या दबावाखाली मोठ्या नेत्यांच्या खाली या कोणाच्या खाली त्या दबण्यापेक्षा तुम्ही आपल्या स्वतःच्या मनाने जे तुम्हाला पटते तेच तुम्ही करा आणि ते दाखवा महिलांना पण आणि पुरुषांना पण ते गरजेचं आहे तेव्हाच देश समोर वाढेल आणि आपली उन्नती होईल या कार्यक्रमाची सुरुवात कशी होणार सर्वात आधी आपण बाबाच्या प्रतिमेला चादर वगैरे चढवून त्यांच्या बड्डे सेलिब्रेशन करून केक वगैरे काटून नंतर आपण महाप्रसादाला सुरुवात करणार आहे आता नेतमंडळीला आपण बोलवलं होतं पण त्यांच्या काही मीटिंग असल्यामुळे त्या थोड्या लेट लेट होऊ शकतात म्हणून त्यामुळे आम्ही महाप्रसादाला सुरुवात करणार आहे आणि असं हे जे संत बाबा जन्मोत्सव इथे करत आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल काही नाही अंकुश यावर्षी त्यांनी कार्यक्रम आयोजित केला फार छान आयोजन केलं मी सुद्धा इथला बांबोंडा रहिवासी आहे समीर गोतमारे आणि तो दरवर्षी करते आता फक्त वाट आहे ती प्रतीक्षा आहे साहेबांच्या आगमनाची आणि बाकी मंडळीची कोण कोण इथे कोणाकोणाची उपस्थिती आपल्या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री बावनकुडी साहेब सांगालजी तुमाने आहे त्यानंतर आमदारजी मोहनजी मते भाऊ आहे पिंकू भाऊ झळके आहे अशी अति अनेक इतर मान्यवरही येणारी आहे सध्या त्यांच्या संत पाजी बाबा जन्मोत्सव सो सोहळ्याच्या निमित्तानं बॉम्बम नगरीतील या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित माझ्यासोबत आलेले आमचे ज्येष्ठ सहकारी नागपूर शहर भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट मोहनजी वाघमारे ब्यासपरा प्रामुख्याने उपस्थित उमेशजी जी विनोदजी प्रकाश प्रकाशजी पाटील समीरजी गोपमारे या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आणि ज्यांनी आपला अथक परिश्रमातून हा कार्यक्रम साकार केला असे आमचे लहान बंधू उदयोन्मुख नेता अंकुशजी मेश्राम उपस्थित सर्व माता भगिनी बंधूंना व माझ्या मित्रांनो खरं म्हणजे कुठलाही कार्यक्रम आयोजित करणं एवढं काही सोपी नाही आणि अंकुश अंकुश तू काही काळजी करू नको आता तुझी सुरुवात आहे बेटा आयुष्यात अजून तुला अनेक पराव पार पाडायचे आणि आयुष्याच्या वळणावर असं अनेक संकट येतील जातील आणि या सगळ्या गोष्टी आपल्या परीक्षा घेत असतात पण आपली भावना ही अतिशय उत्तम आहे संत ताजुद्दीन बाबाच्या चरणी नतमस्तक होऊन आपण त्यांचा जन्मोत्सव सोहळा साजरा करतो आणि या सर्व लोकांचं एकत्रीकरण करणं या निमित्तानं हा अत्यंत महत्वाचा विषय आणि कार्यक्रम करत असताना अनेक गोष्टी होते आणि म्हणूनच हरिवंसराव बच्चन यांची एक कविता आहे की असफलता एक चुनौती हे स्वीकार करो असफलता एक चुनौती स्वीकार करो क्या कमी रह गई है देखो है, और सुधार करो असफलता एक चुनौती है स्वीकार करो क्या कमी रह गई है देखो और सुधार करो सफल न हो जब तक नींद चैन त्यागो तुम संघर्षों का मैदान छोड़ मत भागो तुम कुछ किए बिना ही जय जयकार कार नहीं होती कोशिश करने वालों की हार नहीं होती कोशिश करने वालों की हार नहीं होती तुम्हें प्रयत्न भविष्य करायचा तू अपने आयुष्या पड़ाव पार करावा असेच उत्तम उत्तम कार्यक्रम करावे आणि या निमित्तानं सर्व लोकांच्या हृदयात आपलं स्थान बनवावं हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आचार्य संत ताज्य बाबा सोहळ्याच्या निमित्तानं जे काही मान्यवर तुम्ही बोलवले त्यात मलाही बोलवलं त्याबद्दल मी विशेष करून अंकुश मिश्रां संपूर्ण त्याच्या टीमचं मनपूर्वक आभार करतो आभार व्यक्त करतो आपण सर्वजण सर्व या कार्यक्रमाला ओळात्मक आणि उपस्थित झालात त्याबद्दल आपलेही मनस्वी आभार व्यक्त करतो माझ्या वाणीला विराम बोलो जय भारत जय श्रीराम